नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कसारा स्थानकातून लोकल गाड्या वाढविण्यासाठी सह्यांची मोहीम. कसारा, जानेवारी 26. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेतर्फे कसारा स्थानकातून मुंबईसाठी लोकल गाड्या वाढविण्याची मागणी करण्यात आली. सकाळच्या वेळेस 2-2 तासाच्या अंतराने लोकल गाड्या उपलब्ध असल्याने शाळेतील विद्यार्थी, ऑफिस कर्मचारी आणि रुग्णांना दररोज मोठ्या गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. याच पार्श्वभूमीवर प्रवाशांना वेळेवर त्यांच्या कामाच्या ठिकाणी आणि विद्यार्थ्यांना शाळेत पोहोचता यावे यासाठी अधिक लोकल गाड्या चालवल्या जाव्यात, अशी मागणी रेल्वे संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. या मोहिमेसाठी संघटनेचे युवराज पंडित, आकाश डोळस, अरुण जगताप, माधुरी आयरे आणि जयश्री कोरडे यांनी पुढाकार घेतला व सकाळी 9 पासून सायंकाळपर्यंत सह्यांची मोहीम राबविण्यात आली. प्रवाशांनी या मोहिमेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कसारा स्थानकातील अनेक प्रवाशांनी सह्या करून आपले समर्थन दिले. यावेळी संघटनेचे खजिनदार विशाल जाधव व महिला संघटक सौ आरती भोईर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, प्रवाशांच्या सोयीसाठी अधिक लोकल गाड्यांची आवश्यकता आहे. तर संघटनेचे अध्यक्ष माननीय राजेश घनघाव व सचिव श्याम उबाळे यांनी आम्ही ही मागणी रेल्वे प्रशासनापर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करीत असून प्रवाशांच्या समस्यावर तोडगा काढण्यासाठी प्रयत्नशील राहू, अशी आशा त्यांनी व्यक्त केली. IndiaNews28साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.